नमस्कार. आजची आपली म्हण आहे गुरुची विद्या गुरुलाच फळली. या म्हणीतील गुरु म्हणजे आध्यात्मिक गुरु नाही, केवळ सल्ला देणारा मार्गदर्शक या अर्थाने गुरु हा शब्द वापरला आहे. गुरुची अक्कल किंवा मार्गदर्शन जेव्हा गुरुवरच फिरतं किंवा दुसऱ्याचे वाईट करण्याचा उपदेश ज्याने केला त्याच्यावरच या उपदेशाचा प्रयोग होतो तेव्हा ही म्हण वापरतात. एका वकिलाने एका माणसाला काही देणेदारीतून सुटण्यासाठी एक युक्ती सांगितली, सल्ला दिला. कोर्टात काहीही विचारलं तर वेड्याचं सोंग घेऊन फक्त बे असं म्हणायला सांगितलं. या युक्तीमुळे तो वेडा ठरला, गुन्ह्यातून सुटला. नंतर वकिलाने त्याला फी मागितली, तो फक्त बे असं म्हणाला आणि त्याची फी बुडवली. याला म्हणतात गुरुची विद्या गुरुलाच फळली. या म्हणीचा अर्थ एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.